तर गाईस, आम्ही आज जाणार आहे असंच फिरायला, सी एस टीला जात आहे. माझ्याबरोबर बघा कोण कोण आहेत. हे बघा, दोन झोंडा आहेत. तर आम्ही ना आता चालतच जाणार आहे, कारण का आमच्याकडे पैसा पण नाही आहे. त्या बोललं चालत गेलेलंच बरं.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
आणि ह्या माणसा बोलतायत की रिक्षाने झाला. एक रुपया काढाय बघित नाही आणि बोलतात की म्हणा रिक्षाने ने.
देखा आपने लापरवाही का नतीजा.
तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग बघा, जाम मजा येणार आहे. हा, तर आता थोडं पैसे काढू ए टी एम मधून.
दहा लाख बघ, येतात का दहा लाख? दहा लाख.
करोड़ और वो भी चार. तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
पैसा नाही तर संपला.
गाईस, दिया गेले खाऊ आणायला. हे बघा. काय आणलास?
दोन कोणला? हा आला दोन्ही पण. Thank you.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
मी जेव्हा मोबाईल घेईन ना, तेव्हा मी पण ब्लॉग काढेन. माझ्याकडे आता आयफोन नाहीये ना. तू पण दिया काढशील?
मला यायच नाही.
अरे, आपण शिकू याच्याकडून.
शिकवशील ना म्हणा.
दिया, मला दे कॅडबरी, एकटीच खातस ती. मला दे.
सांगू तुला मी राजा, तेरी मांगू दुआ मैं भलाई, पूरा तुझ है र माझा साहिबा, मैं तेरी हुई हर जा.
पाएगा पैसा ही पैसा. दे पैसा उचल. हा, या माणसाने पैसा कारला जाम रास आहेत. आता काही टेन्शन नाही.
पैसा ही पैसा होगा.
तर मित्रांनो, आता आम्ही जुईनगर स्टेशनला आलो. आता डायरेक्ट इथून झपकनचा सी एस टीला जाऊ.
ना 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 ना, ऐसा निकलती है, मालूम क्या?
डायरेक्ट C S T train पकडून. आणि हे दोन मुकप्राणी आहेत हा का, कधी बोलत नाही हे लोक दोघं.
ना
ए, प्यारी समझ गई।
नवीन स्टेशन बांधलायस, बापसानी बांधलाय, हात उठवलास बघा सगळ्या ट्रेनी तुझ्या.
कालच उद्घाटन झालाय.
कालच उद्घाटन झालंय. अं, मग काय कोण खासदार आमदार कोण येणार आहे की नाही?
मोदी.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
मोदी आई शपथ. बघितलात काय मोदी काका? द्या मोदी काका येणार आहे तुझ्या उद्घाटनला. अजून कोण येणार आहे? अंबानीचा पोऱ्या नाही येणार आहे?
तो लग्न बिझी आहे.
पागल औरत, तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है? चुप चुप हो जा, सातवीं फेल, चुप।
आमची ट्रेन आलेली आहे.
तो बघ कसला धावला.
अशा प्रकारे आम्ही लांब गाडीत बसलेलो आहोत. आता मस्त लांब गाडीची मजा घेऊ. काय द्या मजा घेशील की नाही? घेणार आहे.
असल्यावर पण मजा घे.
आता आम्ही पोहोचणार आहोत, C S T ला पोहोचणार आहोत. आता दोन मिनिटात पोहोचणार आहोत. आमची ट्रेन थोडीशी थांबली, थोडासा
घाण
हा गाडी थोडी कटकट कटकट करताय. गाईस बघा कसा झोपा काढतोय. मी पोहोचलो गाईस फायनली C S T स्टेशनला. गाईस हे बघा मच्छी आणले मी इथं, इथं ठेवलंय मस्तपैकी मच्छी बिच्छी आणलेले इथं. हा बघा गाईस बारीक पोरगा बघा बघा या खायला तुम्हाला पण आवडत असेल तर, तुम्हाला पण काय आवडत असेल तर सांगा यातला कुठला.
कधीला एक कधीला एक
हा दहा रुपयाला या, आम्हाला पण दे. आणि एक गाईस तुम्हाला हे खास तुमच्यासाठी. आणि गाईस आंबा खायला ना जाम मजा येते, तुम्हाला तर माहिती आहे तुमच्या गावाला पण जाम आंबा भेटतात, तसंच हे इथं भेटतं.
जसं काही ते खाल्लं नच नाही पण.
सी
म्युझिक.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
आता आपण मस्त आंबा खाऊ.
सो काय जे
आपने तो कभी देखा नहीं होगा. दिया या क्या है?
ऍपल सफरचंद दोन.
जाम भारी आहे एकदम, आंबट आंबट तोंड होत आहे. या तुझा तोंड कसा झाला? आंबट ना एकदम. कसं वाटतं पण तुला खाल्लं वा?
किती महिन्यात
जाम जाम भारी वाटत असेल ना? जाम भारी वाटतं. महिन्यातून खाल्लाय बोलते. आमच्या घरात बाबा आम्ही खातो रोज.
मी कालच खाल्लं, आमच्या आईने आणलं काल नाही परवा दिवशी.
आम्ही डायरेक्ट कालवणात खातो. कालवणात कालवण बनवतो ना तेव्हा त्याचा आंबा आंबा टाकून खातो.
मी पण काल सुक सुकटीचे कालवण खाल्लं.
सुकटीच्या कालवणात खातो. अजून कशा टाकतो आपण?
तर अर्ध्या रात्रीचा झोपताना खाताव.
झोपताना रात्रीची उठून. ह्याच्याकडे कसा गावाला आंब्याच्या बागा आहेत ना,
आंबट झाला.
मेरी जीत भी ले जा, मेरी हार भी ले जा, मेरा डर भी ले जा, मेरा घर भी ले जा।
भाई पूर्ण खाऊन टाकला, मला तर काय देतच नाहीये. थोडी जाम हावरे असतात, तुम्हाला तर माहित आहे. चला आता जाऊया पुढं. भाई बघा कॅडबरी खाते. आणि आपली दिया माझा सत्कार करणार आहे आता.
थोड्या या.
या आणि हा मानाचा सत्कार केलेला आहे मस्त मस्त हार देऊन. चला आता काढा.
हा ना.
मित्रांनो आमच्या अर्धी शॉपिंग झालेली आहे, बघू शकता तुम्ही इथं गल्ल्यात मस्त हार टाकलाय. आणि अर्धी शॉपिंग करायची अजून, मस्त करतो इकडं, तुम्हाला दाखवतो. या भैयाचा झेंडा चोरला हिने आणि साफसफाई करते आता. बघा गाईस फुकटचा भेटतंय तर बघा कसे मारून घेते.
ये येडे, तेरे बाप की शादी है क्या रे?
पोरी जाम डेंजर असतात. तर मित्रांनो झालं काय, बॅटरी स्लो झाली, चार्जिंगच संपली, काय चार्जिंगच नव्हती आपल्याकडं. आणि गाईस आता आपल्याला आहे ना दीपू टेंगा टेंगा नाचून दाखवणार ना? हा ठीक आहे, दीपू आता आपल्याला टेंगा टेंगा नाचून दाखवणार आहे. तर बघा
म्युझिक.
गाणं बोल दीपू, तुला गाणं कोणचं येतं? हा बोल.
आता दुसरा, नको मला बंगला नको गाडी.
पाहिजे त्याच्या नऊ साडी पाहिजे, नको मला, नको मला पाहिजे, नऊ साडी पाहिजे.
आणि गायस, तुम्हाला ना दीपूचा डान्स आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. दीपू बोल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अजून तुम्हाला आमचे नवीन ब्लॉग बघायचे असतील तर आपण त्यांना दाखवू.
बघतो ना.
ओके, अबला ब्लू.
हा, I love you.
सुकून का नाम सुना है? हाय हाय, इतना सुकून.
गाईस, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, अजून आपण चांगले चांगले ब्लॉग घेऊन येऊ तुमच्यासाठी खास. करणार की नाही सपोर्ट? कमेंट करून सांगा लवकर लवकर. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच ब्लॉग आपण घेऊन येऊ चांगले चांगले, आणि तुम्ही फक्त सपोर्ट करा. आणि तुम्हाला आवडला असेल ना तर कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लवकरच आपला नेक्स्ट ब्लॉग पण येणार आहे होलीचा, पण तुम्ही बघा. सो गाईस, टाटा, आंब्याचा बाटा, आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटा.
आणि बेशापादी बेटा.